एक मान्यता आहे, पूजा करतात आहे. पण एक चांगली गोष्ट ना, इथे आहे डोनेशन ठेवलंय. होय, म्युझियम प्रकारचा आहे, एक प्रकारचा म्युझियम साईड टाईप आहे.
Gọi là khỏe cực kỳ luôn, chạy như là
ते तुम्ही पाण्यामध्ये बघितलं ना तसे
Đứng lui ra đây cũng có người ta nhìn thấy rồi này.
आजीबाईंच्या फोटो काढण्याच्या पाठीमागे हे लागलंय, मेहनत करतात आहे.
Chơi mười lăm ngày, thêm hai ngày nữa là mười bảy. Nào đâu?
या
Nào đi. Bây giờ từ từ ăn. Đâu không có ai.
हम्म. ते लाइटिंग दिसत होते ना रात्रीचं पाण्यामध्ये सुद्धा. पाण्याचं पूर्ण कलर ग्रीन आहे, डार्क ग्रीन. मासे वासे कुठे दिसतच नाहीत. Entrance. Happy new year. बघा आजीबाई सुद्धा आयफोन. तर हे बाबा पाण्याच्या मध्यभागी पोचलोय असं. ॲक्च्युली हेच पॅगोडा आहे. तुम्ही जर ब्रुसलीचे पिक्चर बघितला असाल तर तिथे असे इकडून असे केस असे लोंबकळत असणारे त्यांचे गुरु असायचे. ओके, म्हणजे ते शाओलिन टेम्पलमध्ये तशा पद्धतीने सेम असंच आहे. आता हे काय करतात आहे माहिती आहे इथे, हे ते काय म्हणतात जोनुसार अशा पद्धतीने काहीतरी सायन्स आहे आणि त्याप्रमाणे ते तुम्हाला एक मॅसेज स्क्रिप्टवरती हे करून देतील लिहून चायनीज स्क्रिप्टमध्ये, आणि मग तो तुम्ही तुमच्या इथे म्हणजे शुभ संकेत म्हणून अशा पद्धतीने टांगू शकता. आणि त्याच्यासाठी ते दोन लाख घेतात आहे. म्हणजे दोन लाख किती झाले, सात त्रिक अठरा, सहाशे सातशे रुपये. आणि आतमध्ये बाल्टिंग सिस्टम पद्धतीने आहे, म्हणजे तुम्ही पैसे टाकायचे पैसे ठेवू शकता किंवा सामान आहे, म्हणजे ते ड्रिंक्स कुठले, जसं आईस टी वगैरे अशा पद्धतीने तुम्ही तिथून बाजूवरून घेऊन, जसं बाहेर आपल्याकडे कसं मंदिराच्या बाहेर स्टॉल लावलेले असतात की अमुक घ्या, नारळ घ्या, हे घ्या, ते घ्या, तशा पद्धतीने इथे पण सर्व शांत आहे, आवाज वावाज काय नाही आहे किंवा कोणाची जबरदस्ती नाही आहे, टाका आणि पुढे चला, तसला प्रकार नाही. पण तुम्ही जर यांचा पेहराव पूर्णपणे बघाल, म्हणजे हे जे जे सर्व सांभाळतात आहेत, तर त्या दाढी आणि ह्या सगळ्या असं दिसेल की बाबा मुस्लिम आहेत की काय. पण तुम्हाला माहिती आहे, हे जेवढे एशियन्स आहेत इकडे, म्हणजे जे असे दिसतात ह्यांच्या पद्धतीने आपण म्हणतो त्यांना, तर ते सगळे मंगोलिया मंगोलियाची तिकडची सगळे पलायन होऊन पुढे पुढे जात मग ते इंडियामध्ये पण आहेत. म्हणजे ते त्यांचे काय बोलतात पूर्वज आहेत. म्हणजे तिकड कुठून निर्माण हे सगळे झाले, तर हे सगळे झाले मंगोलियामधून असं म्हटलं जातं. खरं खोटं किती आहे, पण जेवढं वाचणं झालं ते मी तुम्हाला सांगितलं. ओके. आणि आतमध्ये सेम मगाशी पण अगोदर जो व्हिडिओ घेतलेला तिथे सुद्धा सेम तशाच पद्धतीने होतं. हे रेड कार्पेट ठेवलंय, कोणा जाऊन इथे व्हिडिओ घ्यायचे तर अशा पद्धतीने बघा, लोक सकाळी सहा वाजल्यापासून यंगस्टर सगळेजण फिरतात आहे. काय लिहिलंय? The Nguyen Phu Trong, General Secretary of Communist Party, the President of Socialist Republic of Vietnam, Vietnam Expertise Temple, National Relic N G O Song Temple Association, Homeland Spring. Wow. मला इकडचं ॲग्रिकल्चरचं समजतच नाही, कसं एवढं हे अशा पद्धतीने येऊ शकतात आणि आपल्याकडे अशा पद्धतीची झाडं का नाही होत. हे बघा, हे बारके बारके हे पिंपळाचं झाड आहे.
Tí không của ta đây đây. Hai ba rồi.
आतमध्ये कासवाचं अशा पद्धतीने लिहिलेलं आहे की एक प्रकारचं म्हणजे पहिली गोष्ट दोनशे पन्नास के जी नाही, दुसऱ्याचं काहीतरी एकशे साठ के जी वजन होतं. आणि ते त्यांच्या म्हणजे जे रिलिजियस याच्यामध्ये फेवरमध्ये, इवन हिंदू संस्कृतीमध्ये सुद्धा कासवाला भरपूर महत्त्वाचं आहे. ते हे कनेक्टेड आहेत का, कुठून कुठे आलं ते काय मी तेवढासा अभ्यासक नाही आहे आणि मला त्याच्यामध्ये तेवढंसं इंटरेस्ट पण नाही आहे. पण एवढंच सांगेन की प्रत्येक चांगली गोष्ट प्रत्येकाने घेतलेली आहे, स्वीकारलेली आहे, पण तिथे त्यांनी त्याचे पुरावे ठेवलेत सगळ्या गोष्टीचे की बाबा काय एक्झॅक्टली ते तसं आहे, कशासाठी आहे, त्याचा अर्थ काय होतो ते सर्व. आणि हे मासे तुम्ही बघितले जातात, कलरफुल आहे, किती सुंदर दिसतंय बघा. चला, ज्या पद्धतीने सगळं बनवलं आहे किंवा हे केलं आहे, आणि सर्वात मेन डेकोरेशन पॉईंट हा आहे ना. हे बघा, इथे पुन्हा सारखं आहे बघा. वी आर ॲक्च्युली हे लाफिंग, आपण लाफिंग बुद्धा बघितलेलं आहे ना, सेम त्यांच्यासारखंच आहे. पण आता मी कुठेतरी माझ्या बघण्यामध्ये एक आहेत नागपूरचे कंटेंट क्रिएटर, त्यांनी बनवलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी सांगितलेल्या होत्या त्या की त्या कनेक्टेड कशा, पण एवढं माझ्या लक्षामध्ये नाही आहे. तुम्ही जर गुगल केलात लाफिंग बुद्धाबद्दल तर तुम्हाला समजतं. हे सगळ्या त्याच गोष्टी आहेत, म्हणजे प्रत्येक गोष्टी. आणि म्हणून तिथे विचारावरती जास्त आहेत, किंवा जसं काय बोललं जातं झेन बुद्धिझम, तर तसलाच काहीतरी तो असेल. मला त्याच्यामध्ये शिरायचं नाही आहे. मी एवढं कुठला श्रेष्ठ किंवा कुठलं खराब आहे, तर मी एकच गोष्टीवरून समजतो की तो जो माणूस आहे तो त्याचं आचरण कशा पद्धतीने करतो त्याच्यावरती डिपेंड आहे. नाहीतर काय श्रेष्ठत्व आणि काय त्याचा उपयोग आहे. माणुसकीला माणूस समजत नसेल, त्याच्यामध्ये भेदभाव करत असेल, तर मग त्याचा धर्मच कुठला येतो तसा. हा, पोचलो बुवा. हार्डली दहा लवकर आ धावत आलात तर दहा मिनिटाच्या आतमध्ये पोचायला वाटतं, इतकं लांब नाही आहे. ह्या बसमध्ये दीड लाख रुपये घेतात आहे आणि दीड लाख. आणि ती छोटी होती ते बघा तिकडे एक आहे तिथे, ती एक लाख रुपये सिटी टूर. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट बघितलात का की तुम्हाला हे वाईन शॉप वगैरे असं नाही, कॉफी शॉप कॉफी शॉप सगळीकडे ॲडव्हर्टाईज आहे. इवन ही सुद्धा कॉफी शॉप, आणि जिथे कुठे जाल तिथे कॉफी शॉपच. आणि लोक किती कॉफी कन्झ्युम कर, ॲक्च्युली विदाऊट शुगर कॉफी ठीक आहे, विदाऊट शुगर विदाऊट मिल्क. आणि यांच्याकडे भरपूरचे वेगवेगळे व्हेरियंट आहेत, प्रकार आहेत. असं के एफ सी बंद आहे, क्लोज थर्टी मिनिट. काय बघा पुन्हा तिथे. आता ह्या साईडला जात नाही, आपला रूम इकडच्या साईडला आहे. हा पूर्ण नाईट मार्केट आहे. जर रोड आलत ना थोड्या वेळाने, म्हणजे एक दुपारच्या नंतर, तर तुम्हाला पूर्ण गजबजलेला भेटेल असं आहे. आणि इकडचं ट्रॅफिक सिग्नल रूल माहिती आहे ना, ग्रीन असेल जावा, येलो असेल तरी पण जावा, आणि रेड असेल जाऊ शकता. अशातला इकडचा रूल आहे. म्हणजे लीगल रूल नाही आहे, पण लोक फॉलो करतात अशा पद्धतीने. ते बघा जॅकेट बघा तीनशे पन्नास म्हणजे तीन लाख पन्नास हजार. तीन लाख पन्नास हजार म्हणजे किती झाले, दीडशे दीड हजार रुपयाचं. हो दीड हजार नाही, सॉरी दीड हजार नाही, तीन तीन सात तीन तीन नऊ सहा साडेसातशे साडेआठशे रुपये. किंवा तुम्ही तीन लाख पन्नास हजार divided by two ninety six करा, जे अमाऊंट येईल ते समजून जा.
या सुद्धा पॅन्टी मी इथून घेतल्यात. हे इथून चेन उघडले की हाफ पॅन्ट होते, बरं पडतं ना. हाफ पॅन्ट कॅरी करण्याची गरज नाही, फुल पॅन्टच घ्या. गरम व्हायला लागलं आता, इथे नाही खोलू शकत, इकडे थंड आहे. चेन खोला, रिलॅक्स, हाफ पॅन्ट झाली. मटेरियल पण चांगलं आहे, स्किनीला रश होत नाही किंवा गरम होणाऱ्यातला नाही. का हे जॅकेट, जॅकेट आतमध्ये तर असं आहे की थंडीमध्ये थंडीचं ठेवा, नसेल तर बाहेरून काढा. हां, पण एक लक्षात घ्या, हे सगळं ओरिजिनल नाही आहे. ओके, इवन ही सुद्धा फर्स्ट कॉपी आहे, ओरिजिनल नाही आहे. कारण ओरिजिनलची इथे तुम्हाला प्रॉपर बक्कल टाईप येतं, पण इथे त्यांनी काय दिलं, स्टिकचं दिलं. हां, पण एक गोष्ट आहे, आता हे अशीच विकत घ्यायला गेलात तर तो तुम्हाला सहाशे रुपये, सहाशे म्हणजे सिक्स, सहा लाखापास सांगेल, पाच लाख सांगेल. पण मी हे चार घेतलेत वन मिलियनचे, म्हणजे आता कॅल्क्युलेशन करा कितीला पडली, दोनशे पन्नासला. बार्गेनिंग करावं लागतं, सगळेच देतील असं नाही आहे. हा हॅलो, how you, देतील असं नाही, पण थोडं बार्गेनिंग व्यवस्थित प्रॉपर केलं तर होऊन जाईल. आणि फर्स्ट कॉपी म्हणू पण शकणार नाही तुम्ही, कारण इतकं पण काय थर्ड क्लास नाही, स्ट्रेचेबल आहे व्यवस्थित, कसेही बसा उठा. जसे आपल्याकडे F F F S F सीला भेटतात, फॅशन स्ट्रीटला जे भेटतात एफ एसला, तशा पद्धतीचं मटेरियल नाही आहे ते, तर एकदमच थर्ड क्लास असतं. आणि तिकडच्या पॅन्टासुद्धा म्हणजे घातल्या की त्याचं बक्कल तुटणार, हे प्रॉपर आहे. म्हणजे आता नाही म्हणाल तरी मोर दॅन एक महिन्यापासून वापर, वीस दिवसापासून तरी वापरतो, पण बेस्ट आहे. शॉपिंगसाठी हनोई बेस्ट आहे. होचिमिनला करू नका, हनोईला या, तुम्हाला भरपूर व्हॅरियंट भेटेल. तसं मध्ये सुद्धा भरपूर वेगवेगळ्या प्रकारचं मार्केट आहे, असं बोलू नाही शकणार की एक इथेच स्वस्त भेटतं. आहेत स्वस्ताचे ठिकाण प्रत्येककडे. तर बघा, पुन्हा पुन्हा विसरल्यासारखं होतं इकडे. अजून शॉप बंद आहे बघा, कारण हे मोस्टली इकडचे जे शॉप्स आहेत ना, हा सगळा टुरिस्ट एरिया आहे. तिकडे पाठीमागे वॉकिंग स्ट्रीट आहे, पण इकडे वॉकिंग स्ट्रीटवरती जो थायलंडचा प्रकार आहे किंवा जे थोडंफार कंबोडियामध्ये प्रकार आहे, तसला प्रकार तुम्हाला इथे नाही दिसणार, तेवढा नाही आहे. इथे मॅक्झिमम काय म्हणतात बिअर, कॉफी, फूड, त्याच्यावरती यांनी भर दिले.
हे बघा, हे ब्रेड सारखं आहे, ते टाकतात आणि खातात. अशा प्रकारचे न्यूडल्स, पालेभाज्या हे ते. अ, थोडक्यात काय माहिती आहे, यांच्याकडे कार्बचं प्रमाण भरपूर कमी आहे. ब्रेडमधून वगैरे हे मिळत असेल, पण त्यांचं प्रोटीन सोर्स भरपूर आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे बघितलं, हे स्किनी आहेत. ओके, हा प्रॉब्लेम बघा, मगापासून तीन चार वेळा स्पार्क झालं, पण करायचं काय, बॅटरी झाले लेट. आपल्या भारतामध्ये वाजलेत बघा किती, सात एक्केचाळीस. चार्जिंग होत आहे. हे फुटला <laughs> त्या दिवशी पडला वरून लॅपटॉप, तरी पण बॉडी टफ आहे. आता फक्त एक काम करायचं काय की इकडे वाजल्यात नऊ दहा, तर कंटिन्युअस हे बंद होतं, दुपारी बंद होईल एक ते तीन वाजेपर्यंत, तिथपर्यंत कंटिन्यू काम करायचं आणि नंतर जायचं बाहेर.